एकशे साठ रुपये किलो आहे. सगळ्या प्रकारचे चिप्स वगैरे आहेत, मस्त मस्त काय काय पापड वगैरे आहेत. वाडा कोलम कैसा आहे? फोर्टी एट. तीनशे पासून चारशे ऐंशी पर्यंत इथे चहा पावडर आहे. सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आणि गरम मसाले आहेत. गोणीच्या गोणी आहेत, पास्ता इथे किलो तीनशे वीस रुपये किलो आहेत. सगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत, कॅडबरी आहे. फरसाण कसं आहे?
साठ रुपये पाव.
मस्त छान चिकी आहे शेंगदाण्याची.
सगळे मिक्स आहे, ड्रायफ्रूट, किराणा, पल्सेस.
चारशे ऐंशी रुपयाला पाच लिटर आहे. सगळ्या प्रकारचे इथे पापड मिळत आहेत. स्वस्त आहे हो तुमच्याकडे, छान आहे एकदम. चारशे वीस रुपयामध्ये तुम्हाला पाच लिटर सिरप मिळते. आपला किराणा जर तुम्हाला भरायचा असेल ना तर या मार्केटमध्ये तुम्ही या ई सेक्शनमध्ये येऊन तुम्ही घरचा सगळा किराणा भरू शकता आणि एकदम रिझनेबल प्राईस आहे, चांगली क्वालिटी आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे वाशीला, वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये आलेले आहे आणि ॲक्च्युली सकाळपासून मी बरेच ब्लॉग केलेत. तर इथे मला ई सेक्शनमध्ये छान असा खाऊ दिसतोय, म्हणजे इथं सगळ्या प्रकारचा किराणा किराणा सगळं सामान मिळतंय. ई सेक्शन आणि समोर जो आहे एच सेक्शन, ई एच आणि ई या दोन सेक्शनमध्ये सगळं खाऊ, किराणा, ड्रायफ्रुट्स, मिरच्या सगळं मिळतं इथं. तर बघूया आतमध्ये काय काय रेटमध्ये आहे सगळ्या वस्तू. जास्त करून खाऊ भरपूर येते, तर बघूया खाऊ कसं कसं आहे आणि आतमध्ये काय काय रेट आहे, आतमध्ये मार्केटमध्ये काय काय मिळतं ते पण तुम्हाला दाखवते. तर चला मंडळी, एच या सेक्शनमध्ये आपण आलेलो आहोत. तर इथे बघूया, इकडे सगळा फरसाणचा शॉप आहे. इकडे सगळ्या प्रकारचे फरसाण वगैरे मिळतात. कसे रेट आहेत फरसाणचे?
एक सौ साठ, एक सौ अस्सी किलो.
एक किलो मिलेगा ना?
हाँ, मिलेगा, एक किलो, आधा किलो सब मिलेगा.
सब मिलेगा. आणि हे बघा, इकडे सगळ्या प्रकारचे तुम्हाला फरसाण वगैरे मिळतील. हे बघा, खाऊचं आहे वाटतं सेक्शन हा, खाऊ मसाले वगैरे, तर तो सेक्शन आहे सगळं. इकडे पण सगळं खाण्याचं पिण्याचं सगळं साहित्य आहे बघा. चिवडे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सूरज एंटरप्राइजेस हा शॉप आहे. इथे सगळ्या प्रकारचे सगळ्या प्रकारचे खाऊ आहेत. कसं फरसाण वगैरे?
फरसान चालीस रुपये पाव है, पचास का पाव है, साठ का पाव है,
हे कसं आहे पाव?
एक सौ बीस रुपये पाव है.
एकशे वीस रुपये पाव आहे. अच्छा.
पाव टोस्ट.
आणि लसूण चिवडा वगैरे कसं आहे?
लहसुन चिवड़ा एक सौ साठ रुपये किलो है.
एकशे साठ रुपये किलो आहे.
मेथी फाफड़ा है, साठ रुपये पाव है.
कसं आहे तो? साठ रुपये पाव आहे.
ये चिक्की है मखाने.
किराणा म्हणजे सगळं किराणा सामान आहे, होलसेलमध्ये आहे सगळं, होलसेल रिटेलमध्ये आहे. आणि इकडे सगळे जाम वगैरे आहेत आणि परफ्यूम वगैरे, शॅम्पू वगैरे सगळे मिळते ते. हो. तर बघा, इकडे सगळ्या प्रकारचे चिप्स वगैरे आहेत, मस्त मस्त काय काय पापड वगैरे आहेत. हे कसं आहे साबुदाण्याचं?
पन्नास रुपये पाव आहे. अच्छा, आणि या सगळ्या पापड्या वगैरे, पापड वगैरे कसे ते? आणि हे बॅट्स वगैरे चाळीस रुपये पाव. अच्छा, सगळ्या प्रकारचे खाकरे आहेत, पापड वगैरे आहेत, मसाले आहेत आणि सगळं किराणा स्टोअरच्या सगळ्या वस्तू आहेत, बघू शकता. आणि इथे मसाले पण आहेत, सॉसेस आहेत, खूप सारे प्रकार आहेत इकडे. म्हणजे किराणा स्टोअर जे आपण कि- घरचं अ, किराणा लागतो तर ते सगळं इथे मिळते. आणि सगळ्यात मे महत्त्वाचं म्हणजे इथे मस्त छान असा खाऊ मिळते. तर अ, मा फूड म्हणून मार्ट आहे एच थर्टी टू या शॉपला नक्की व्हिजिट करा. इथे पण बऱ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट तर खूप आहेत, खूप ठिकाणी ड्रायफ्रूट्स असतात बघा. साडेसातशे, साडेआठशे, बाराशे, नऊशे असे रेट आहेत ड्रायफ्रूट्सचे. आणि मोठ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे ड्रायफ्रूट मिळतात. अ, इथे सगळं तांदूळ वगैरे आहेत. बासमती स्टीम कोलम पन्नास रुपये, सुपर. वाडा कोलम कैसा आहे? Forty eight. आणि बघा गहू आहेत पंचेचाळीस, लोकवनचे बाजरी आहे, ज्वारी आहे, सगळ्या प्रकारचे इथे कडधान्य धान्य आहेत. आणि इकडे सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. अब इकडे चहा पावडर आहे. कशी चहा पावडर?
तसे तीनशे तीनशे पासून चारशे ऐंशी पर्यंत आहे ते.
तीनशे पासून चारशे ऐंशी पर्यंत इथे चहा पावडर आहे. सगळ्या वेगवेगळ्या ब्रँडच्या चहा पावडर आहेत मस्त अशा. हे बघा इथे पण ड्रायफ्रूटचं शॉप आहे इथे बघा, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आणि गरम मसाले आहेत. पास्ता बघू शकता, गोणीच्या गोणी आहेत पास्ता इथे. शेव आहे. तर हा एच एच सेक्शन आहे. आणि समोर आता बघूया इथे पण खाऊच आहे. या साईडला सगळं खाऊ वगैरे मिळतो. अ, खाऊ आहे, परत ड्रायफ्रुट्स आहेत, मसाले आहेत. हे बघा शॉपच्या बाहेर पण इथे तुम्हाला भरपूर खाऊची दुकानं मिळतील. थोडा इथे पण बघूया आपण काय काय आहे ते. खूप सारं खाऊ आहे. असा एक किलो तीनशे वीस रुपये किलो आहेत. सगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत. कॅडबरी असं ते कॅडबरीचे सगळे चॉकलेट आहेत. तिकडे सगळं खाऊचं शॉप आहे, गजानंद फरसण म्हणून. F M C market, masala market एक, अ, समोर ई गल्ली, सेक्टर नाईन, वाशी, मुंबई. तर अ, आता आपण जातोय या समोरच्या सेक्टरमध्ये. इथे पण बघा भरपूर खाऊचे शॉप आहेत. खाऊ जास्त इकडे या साईडला. म्हणजे हा ई सेक्शन आहे तो अ, सगळा खाऊचच आहे. भरपूर ठिकाणी खाऊचे शॉप आहे तिथे. बघा बऱ्याच प्रकारचा खाऊ मिळते इथे. आणि सगळ्या प्रकारचे चिक्की आहे तिथे. चिक्की कैसी आहे? चिक्की?
चिकन नब्बे रुपये पाव.
अरे नानखटाई, नानखटाई
हाँ, नान कढ़ाई सौ का पाव है.
फरसन कैसे है?
साठ रुपये पाव.
और ये क्या है?
ये करेले का है.
करेले का वेफर्स.
हाँ.
कचोरी?
कचौड़ी साठ रुपये पाव है.
साठ रुपये पाव. और ये वाली?
साठ रुपये पाव.
और ये भाकरवडी?
पचास के पाव.
पचास का पाव. हम्म तेच स्वस्त आहे. Shankar trading company E one. इथे मस्त चांगल्या क्वालिटीचं एकदम खाऊ मिळतं. सगळ्या प्रकारचे इथे तांदूळ वगैरे आहेत, मिरच्या पण आहेत आणि बाजूला खाऊचा शॉप पण आहे, ड्रायफ्रुट्स पण आहेत. तर असं या सगळ्या शॉपमध्ये मिळतं. इथे सगळं ड्रायफ्रूटचं दुकान आहे, नट्सचा भरपूर मोठा हा सगळा ई सेक्शन जो आहे तो सगळा तांदूळ, ड्रायफ्रुट्स आणि खाऊसाठी आहे. बघा, कोलमचे तांदूळ आहेत, नवीन आहेत का हे? जुनं आहे. कितीला आहे?
चौसष्ट, सिक्स्टी फोर.
Sixty four. Okay. बऱ्याच प्रकारचे तांदूळ आहेत इथे आणि ड्रायफ्रुट्स पण बघू शकता भरपूर आहेत. इकडे मखाने आहेत आणि ड्रायफ्रुट्स आहे, मिरच्या आहेत. इथे पण सगळा खाऊचा शॉप आहे आणि चिवडे मस्त एकदम मस्त स्पेशल आहेत. इथे पण ड्रायफ्रुट्स आहे. हे बघा, ड्रायफ्रूट कैसे है? काजू
काजू आठ सौ चालीस,
आठ सौ चालीस और बादाम सात सौ साठ.
सात सौ साठ,
मनुका कैसा है ये?
मनुका दो सौ अस्सी.
दो सौ अस्सी. सगळे वेगवेगळे प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत इथे. बघा, अजून एक इथे खाऊचं शॉप आहे.
किलो का है? नहीं, पाव पाव किलो चाहिए.
आणि इथे चिक्की बघा, मस्त छान चिक्की आहे, शेंगदाण्याची मिक्स ड्रायफ्रूटची चिक्की आहे. टेस्टी एकदम, सगळं फूड एकदम टेस्टी आहे. चिवडा वगैरे सगळं टेस्टी आहे. इथे सगळं अगरबत्ती आणि स्टेशनरी वगैरे मिळतात. आणि इकडे पण बघा खाऊचं शॉप आहे, सगळा खाऊ गल्ली जास्त आहे इथे. हा फरसाण कैसे आहे?
ये चालीस का
चाळीस रुपये पाव. केले का वेफर्स? नब्बे का पाव. ये चना चिप्स साठ रुपये पाव. मुगाचे चिप्स आहे ते, मुगापासून बनवले, ऐंशी रुपये पाव आहे. तर बघा इथे पण भरपूर प्रकारचं खाऊ आहे. ॲक्च्युली भरपूर मोठा शॉप आहे इथे. या साईडला पण बघा भरपूर प्रकारचे सिरप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि इथे स्टेशनरी आहे, प्लास्टिकचे बॉटल्स वगैरे. आणि हे सगळे फिनाईल वगैरे आहेत. फिनाईल का काय रेट आहे? चारशे ऐंशी रुपयाला पाच लिटर आहे. आणि सनीचा कैसा आहे? साडेसातशेला पाच लिटर. हे खाल्ले मी, मला गिफ्ट आलेलं आहे त्याच्यामध्ये. मस्त लागतात, टेस्टी लागतात. हे सब ज्यादा खाऊ अ, खाना खजाना ज्यादा इधर.
सगळे मिक्स आहे, ड्रायफ्रूट, किराणा, पल्सेस.
अरे वा, हे बघ इथे सगळं सगळ्या प्रकारचे इथे पापड मिळत आहेत, लिज्जत पापड.
ओरिजिनल इज्जत कौन सा है?
ओरिजिनल आहे ना इज्जत आहे ओरिजिनल.
एक कैसा किलो आहे?
एक किलो तीनशे वीस.
एक किलो तीनशे वीस. मग अर्धा किलोचे एकशे सत्तर रुपये, म्हणजे स्वस्त आहे.
अर्धा किलोचं एकशे सत्तर.
मग मार्केटमध्ये चारशेच्या साडेचारशे पुढे रेट आहे.
हा.
बरोबर. मग तुमच्या इथे स्वस्त आहे. आणि खाकरे कसे आहेत खाकरे?
काकडा साठ रुपया पैसे.
मेथी का हे?
मेथी मेथी पंजाबी मेथी मसाला लसूण.
हो का?
हा.
आणि हे कसे सगळे चिप्स वगैरे?
सेब आहे साठ रुपये पाव आहे, सत्तर का पाव.
आणि हे काय बरं बोलतो त्याला, पास्ता?
कोणता? पास्ता आहे आटेवाला आहे हा. हे चाळीसचा पाव. हा रवावाला आहे, रवावाला कलर चाळीसचा पाव.
हा चाळीस रुपये पाव.
हा दुसरा आहे मैद्यावाला आहे तीसचा पाव.
तीस रुपये पाव आहे काय?
हा तीस रुपये पाव मैद्यावाला.
तीस रुपये पाव मैदावाला. आणि रव्याचा हा कलरवाला बिना कलरचा नाही का?
नाही म्हणजे नाही.
अच्छा. आणि हे कसे बॅट वगैरे?
बियाड समोसा ते चाळीसचा पाव.
चाळीस रुपये पाव आहेत.
हा हा
हे मस्त लागतात, टेस्टी असतात एकदम. आणि हे कसे नळ्या तीस रुपये पाव आहेत.
तीस रुपये पाव. पाव हा.
स्वस्त आहे हो तुमच्याकडे, छान आहे एकदम. आणि ते ह्या कसं नाचणीच्या नळ्या आहेत का?
हा नाशिक नाही पन्नासचा पाव.
त्या कशा आहेत? पन्नास रुपये पाव आहेत.
हा.
भरपूर प्रकार आहेत, काय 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 खूप सारे प्रकार आहेत त्यांच्याकडे खाऊचे. आणि पापड वगैरे भरपूर आहेत प्रकारचे. तुम्ही स्वतः बनवता आहे का कुठून आणता विकत?
हा मी स्वतः घेतो, बनवून घेतो स्वतः.
विक अच्छा, म्हणजे जे वेगवेगळ्या ठिकाणावरून घेता.
हा आम्ही ठिकाणी घेतो, बनवून घेतो स्वतः. हम्म.
नूडल्स कसे आहेत?
आहे एकशे वीस रुपया. हा एकशे वीस आणि हा आहे सत्तर.
एक अच्छा, हे शंभरला आठशे ग्राम.
हा श्रीराम. हा
आणि ही शेव कशी?
साठ रुपये पाव.
साठ रुपये पाव आहे.
हा
आणि ही चायनीजची शेव आहे ना, ही कशी आहे?
हा साठ रुपये अर्धा.
साठ रुपयाची अर्धा किलो. हे कसं आहे?
शक्कर खारी आहे.
शक्कर खारी,
हा
साखर खारी आहे, चाळीस रुपये पाव.
हा सकाळ. हा
पायनॅपल सिरप आहेत, कोकम सरबत आहे आणि ऑरेंज आहे.
ऑरेंज
कितीला आहे ते?
चारशे वीस.
चारशे वीस रुपयाला किती लिटर आहे ते? पाच लिटर. चारशे वीस रुपये ते तुम्हाला पाच लिटर सिरप मिळते. तांदूळपासून ते गहूपासून ते पूर्ण कडधान्य, म्हणजे किराणा बोलू शकतो. जो आपला किराणा जर तुम्हाला भरायचा असेल ना तर या मार्केटमध्ये तुम्ही या ई सेक्शनमध्ये येऊन तुम्ही घरचा सगळा किराणा भरू शकता. तर बघा इथे पण छान भरपूर प्रकारचे खाऊ आहेत, सगळ्या प्रकारचे खाऊ आहेत इथे. तर बघूया इथे काय काय आहे अजून. अस्सी रुपये का आधा किलो. पण चॉकलेट कैसे आहे? तीनशे साठ रुपये किलो. इथे पण सगळं खाऊ रेट जवळजवळ तेच आहेत, दहा वीस दहा वीस रुपये कमीत कुठे कुठे. पण मिरच्या आल्यात आता नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि त्याची चटणी आहे, शेंगदाणे, शेंगदाणे चटणी कशी आहे ती?
ते तीनशे वीस रुपये किलो.
तीनशे वीस रुपये किलो, ऐंशी रुपये पाव आहे. आणि इथे लसूण चटणी, कारळ्याची चटणी, धना पावडर, घाटी मसाला, लसूण पावडर आणि कोंबडी वड्यांचं पीठ वगैरे, तर ते सगळं आहे इथे. हे बघ, इथे त्यांच्या स्वतःच्या ब्रँडचे सगळे मसाले आहेत इथे मस्त घरगुती मसाले आहेत, वाशी मसाले म्हणून आहे.
घरगुती मसाले.
तर स्वतःच्या ब्रँड आहे त्यांचा आणि त्या स्वतःच्या ब्रँडने हे मसाले बनवतात.
हम्म.
चिकन मसाला, मटन मसाला आहे. काय काय रेटमध्ये आहे?
बघा, मालवणी मसाला चारशे ऐंशी रुपये किलो.
चारशे ऐंशी रुपये मालवणी मसाला.
स्पेशल संडे मालवणी मसाला सहाशे रुपये किलो.
स्पेशल संडे मालवणी मसाला सहाशे रुपये किलो.
म्हणजे आगरी सहाशे.
आगरी सहाशे,
ते रॉयल गरम सहाशे रुपये, कोल्हापुरी सहाशे, काला मसाला सहाशे रुपये, काश्मीरी पावडर सहाशे रुपये.
कोल्हापुरी सहाशे, काला मसाला सहाशे, काश्मीरी पावडर सहाशे,
हां, ते मिर हल्दी पावडर तीनशे वीस, सॅलमची आहे.
हळदी पावडर तीन, सेलमची हळद तीनशे वीस,
हां, ती दोनशे ऐंशी रुपया. धणे पावडर तिखा लाल ते तीनशे वीस.
धणा पावडर दोनशे ऐंशी, तीनशे वीस तिखा लाल.
हां, सर्व सहाशे रुपये किलो आहे. काय काय वस्तू दोनशे ऐंशी, तीनशे वीस आहे.
अच्छा, हे बघा इथे सगळ्या प्रकारचे चटण्या आणि मसाले आहेत. टेस्टी आहेत एकदम, झणझणीत आहेत मस्त.
शेंगदाणा चटणी.
शेंगदाणा चटणी आहे ही, स्पेशल शेंगदाणा चटणी सोलापूरची आहे ना,
हम्म.
चांगली झणझणीत आहे. <clears throat> इथे मी तुम्हाला जवळजवळ सगळा मार्केट दाखवल्या खाऊचा, किरा ॲक्च्युली किराणा स्टोअरचा पूर्ण किराणा सगळा मिळतो. हा कुठल्या खजूरचा दाखवा. हे बघा इथे काय नाव आहे तुमच्या दोघांचा? आर पटेल म्हणून आहेत. हे बघा इथे सगळे तांदूळ आहेत आणि खजूर आहेत इथे मस्त छान असे ओगाम खजूर. हे कुठला ओगाम खजूर? ओमान खजूर. हे नऊशे रुपये किलो आहेत. अजवा लाल खजूर. तर बघा हे सगळे इकडे खजूर आणि हे सगळे इथे कडधान्यांचं शॉप आहे. भरपूर मोठा शॉप आहे बघा. इथे पण सगळे गरम मसाले आहेत. भरपूर आपला मार्केट फिरून झालाय आणि बघितलं असेल तुम्ही भरपूर खाऊचे <laughs> आणि याचे सगळी तुम्हाला शॉप इथे मिळून जातील. आ काय बोलताय? येते येते घेऊन येते मी, परत येते. खाऊ घ्यायला येते, खास खाऊ घ्यायला. <laughs> तर चला इकडे आपला खाऊ गल्ली सगळा झालाय आपलं मार्केट फिरून आणि मस्त मार्केट आहे, खूप छान मार्केट आहे. पहिल्यांदा ॲक्च्युली आले मी इथे वाशी मार्केटला या, पण खूप छान वाटला, मस्त वाटला, सुंदर मार्केट आहे एकदम आणि एकदम रिझनेबल प्राईस आहे, चांगली क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटीच्या सगळ्या खाऊ वस्तू सगळं काही सगळं मस्त एकदम छान मिळतं. तर आले तर नक्की या वाशीच्या एफ एम सी मार्केटला व्हिजिट करा आणि चांगली शॉपिंग करा इथून येऊन. <laughs> तर असं एकही वस्तू नाही जी किराणा सामानाची ती जी इथं मिळत नाही. भरपूर सगळी शॉपिंग होते या एकाच शॉपमध्ये, सॉरी या एकाच मार्केटमध्ये. तर आले तर नक्की या मार्केटला तुम्ही व्हिजिट करा. तर चला मंडळी, आले मी आता बाहेर या ई सेक्शनमधून. असं खाऊ घेते मी आणि त्याच्यानंतर मग घरी निघतोय. बराच वेळ झाला आता, सकाळपासून शूटिंग करतोय. चार ते पाच ब्लॉक आल्यानंतर केलेत मी जवळजवळ. तर मंडळी तुम्ही पाहिलेच असेल या वाशी मार्केटमधल्या ड्रायफ्रूटचा मार्केट आहे, मसाला ड्रायफ्रूट मार्केट आहे हा इकडचा जो एरिया आहे. तर या मार्केटमध्ये ई सेक्शनमध्ये भरपूर खाऊ, किराणाचं सामान सगळं ए टू झेड सगळ्या वस्तू इथे मिळतात आणि एकदम स्वस्त आहेत, मस्त आहेत आणि एक नंबर क्वालिटीच्या सगळ्या इथे वस्तू मिळतात. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला, नक्की या मार्केटला व्हिजिट करा. खूप छान आणि चांगल्या प्रीमियम क्वालिटीच्या सगळ्या इथे सामान मिळतो, सगळ्या वस्तू मिळतात, ब्रँडेड आहेत आणि सगळं टेस्ट करून बघितलं मी, खूप टेस्टी आहे, चविष्ट आहे सगळं खाऊ वगैरे. तर आलेत नक्की तर इथे नक्की खाऊ घ्या, किराणा घ्या, सगळ्या वस्तू घ्या, मस्त छान अशी शॉपिंग करा. आजचा हा माझा वाशी मार्केटमधला एफ एम सी मार्केटमधला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.